तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत करतो पुन्हा एकदा Sujal Dhanawade YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, तुम्ही सरांचा जो वासरू आणला आहे सरांच्या नावासाठी तो तर आता बघितलाच असेल. तर मित्रांनो, आता सकाळ झाले, कालचा ब्लॉग तुम्ही नक्की बघितला असेल आणि त्याला नक्कीच लाईक देखील करा आणि शेअर देखील करा. तर मित्रांनो, आता मी देखील वासराच्या इथेच आहे, तुम्हाला वासरू परत पुन्हा एकदा दाखवतो, पहा. तर पाहू शकता सकाळ सकाळी मित्रांनो वासराला थोड्या टायमानंतरला मी जरासा चारा आणून खायला टाकलेला आहे आणि आता वासराला देखील धुवायचं देखील आहे. त्याचबरोबर मित्रांनो वासराचं तुम्हाला मी नीट दाखवतो, शरीर कसं आहे बघून घ्या तुम्ही नीट. आणि तर नंतर जेव्हा आपण त्याला बाहेर सोडू तेव्हा त्याच्यात जरा पलून बिलून जरा पल बिल तुम्हाला दाखवतो हलकासा असा. वासराला मित्रांनो नजर वगैरे पण चांगली आहे, पाहू शकता वासरू तुम्ही. तर मित्रांनो आपल्याला ह्याचं नाव पण ठेवायचं आहे. तर मित्रांनो बघा, नाव पण मी एक सजेस्ट केलं आहे चांगलं, थोडं युनिक आहे. तर पाहू शकता मित्रांनो, आत्ता वासराला थोडं मोकल्यावरती घेऊन आलो आहे आम्ही, कारण काल रात्री आल्यापासून वासरू हा जरा म्हणजे टेम्पोमध्ये बांधूनच होता, नंतर रात्र झाली त्याच्यामुळे सोडता आला नाही. तर थोडा आता त्याला मोकल्या ह्याच्यात सोडायला घेऊन आलोय वासराला. पाहू शकता तुम्ही, हा परिसर म्हणजे बार्डीचाच भाग आहे आणि आपलं घर इथं जवळच आहे, त्याच्यामुळे हा मोकळ्या रानात वासरं आपली येतात चालायला. अजून एक दुसरा पण आहे, तो एकदम तिकडे समोर एकदम तो दिसू शकतो, पांढरा वासरू आहे तो. आणि हा एक मित्रांनो पाहू शकता, आत्ताच नुसतं वासराला चालून बिलून आणलं थोडंसं आणि इथे गरम पाणी देखील केलं वासराला जरा धुवायला. थोडं पावसाळ्याचा पण टाईम चाललाय, त्याच्यामुळे मला वासराची एक झलक पण दाखवतो धुण्याच्या अगोदर. आता परत धुवायला टाइम चाललाय मित्रांनो वासराला,
साबण घे घरात ना कपड्याचा.
पाहू शकता.
असं आपला हत्यार देखणे एकदम प्युअर परवाचा निवा शिलेदार पकड्या. तर पाहू शकता आता मस्त की वासराला धुवून वगैरे पुसून वगैरे झालेलं आहे. आणि मित्रांनो, आता मेन बारी ती म्हणजे या वासराचं आपल्याला नाव काय ठेवायचं आहे. तर बघा मित्रांनो, आपलं देखील यूट्यूब चॅनल आहे, सरांचं देखील यूट्यूब चॅनलच्या माध्यमाने सरांचं देखील नाव झालेलं आहे. तीच परत जेव्हा येईल तेव्हा मी त्या वासराचे ट्रेनिंगचे देखील व्हिडिओ दाखवत जाईल. व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि वासराबद्दल तुमचं मत काय ते कमेंट करून नक्की सांगा. करंट वासरू एकदम आपल्या नावाची गरज आहे, तर ह्याच्याकडनं अपेक्षा आहे आपल्याला आणि नक्की आपले ते हे पूर्ण करेल हा वासरू. धन्यवाद.